नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये आपण मालिका विश्वात सुरू असलेल्या कलाकारांच्या लग्न सोहळ्यांबद्दल जाणून घेणार आहोत. कारण सध्या मालिकांमध्ये कलाकारांच्या लग्नांची धामधूम पाहायला मिळतीये. zee marathi वाहिनीवरील सारं काही तिच्याचसाठी मालिकेत नीरज व निशी यांचा लग्न सोहळा नुकताच पार पडलाय. तसेच navri mile hitlerla या मालिकेत एजे व लीला यांचीही लगीनघाई सुरू झालेली पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर star pravah वाहिनीवरील aai kuthe kay karate मालिकेतील यश व आरोहीचाही थाटामाटात लग्न सोहळा पार पडलाय. हो हो हो, या कलाकारांच्या लग्न सोहळ्यातील खास लुकबद्दल आज मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. aai kuthe kay karate मालिकेत एकामागोमाग एक रंजक वळणं येताना पाहायला मिळत आहेत. अशातच मालिकेत आरोही व यशच्या लग्नाची धामधूम सुरू असलेली पाहायला मिळतेय. आरोही व यशच्या लग्नासाठी देशमुखांच्या घरातील सर्वच मंडळी उत्सुक असल्याचं दिसतंय. आरोही व यश यांच्या लग्नातील पारंपरिक लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. यावेळी आरोहीनं लाल पैठणीची नऊवारी साडी नेसली होती, तर तिला साजेसा असा पैठणीचा जॅकेट यशनं परिधान केला होता. तसेच आरोहीच्या गळ्यातील मोत्यांच्या दागिन्यांनी साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. हे नववधूवर मुंडावळ्या बांधून खूपच सुंदर दिसत होते. यश व आरोहीच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर बरेच व्हायरल होताना दिसत आहेत. zee marathi वाहिनीवरील सारं काही तिच्याचसाठी या मालिकेतही लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळतीये. मालिकेत निशी व नीरज यांचा अखेर लग्न सोहळा पाहायला मिळतोय. अनेक अडचणी पार करत या जोडीनं अखेर सप्तपदी घेतलेत. निशी व नीरजच्या हळदी समारंभातील लुकची विशेष चर्चा रंगली. पिवळ्या रंगाच्या साडीमध्ये फुलांचे दागिने परिधान करत निशी खूपच छान दिसत होती. तर लग्नासाठीही निशीनं हिरव्या रंगाची काठापदराची साडी नेसली होती, तर नीरजने लाल रंगाची शेरवानी व फेटा परिधान केला होता. कमीत कमी दागिने वापरत दोघांचा अगदी सिंपल लुक प्रेक्षकांना विशेष भावला. zee marathi वाहिनीवरील navri mile hitlerla या मालिकेतही लग्नाची धामधूम पाहायला मिळतीये. एजे व लीला यांच्या लग्नासाठी सगळीच मंडळी तयार आहेत. नुकताच एजे व लीला यांचा मेहंदी समारंभ पार पडलाय. यावेळी लीलाच्या मेहंदी समारंभातील खास लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधलं. अगदी पारंपरिक असं परकर पोलकं परिधान करत लीला खूपच गोड दिसत होती. एजे व लीला दोघांनीही हिरव्या रंगाचे मॅचिंग कपडे परिधान केलेले पाहायला मिळाले.
तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.